Fakt Marathi, Fakt Marathi.
आणि आमच्या गावातले ते पावसकर काका आहेत ना, ते
काय सज्जनराव, दिवसा ढवळा स्वप्न बघताय की काय?
अ, नाही आपलं असंच काहीतरी.
असंच असंच मग काय डोळे बंद करून कसली मोजमाप घेत होतात? हा
नाही नाही काही नाही, म्हणजे डायलॉग डायलॉग पाठ करत होतो ड्रामाचे.
हे असे डोळे बंद करून? अरे भागीरथी आता काय म्हणते, सज्जन डोळे उघड रे आता, बस कर तुझं नाटक. पण तू डोळे बंद करूनच करत असतोस.
तू भागीरथी आहेस, ती माझी आई आहे, ती मला काय पण बोलेल. तुला काय करायचंय दादा?
कर ना, डोळे बंद करून नाटक कर. आम्हाला काय करायचंय? डोळे बंद करून नाटक करशील ना तर प्रेक्षकही डोळे बंद करून नाटक बघतील, मग येईल मजा.
बघ बघ, तू तू स्वप्न बघ.
झालं तुझं समाधान? तरी तुला सांगत होतो वाड्यावर जाऊ नकोस. काय झालं? घेतलं तुला वाड्यावर?
तुमचा स्वभाव ना पहिल्यापासून बघत आली मी, हार मानणारा आहे, पण मी नाहीये तशी.
हा,
मी वाड्यावर जात राहणार. अहो कवा तरी अक्कादांच्या कानी ही गोष्ट येईलच ना, तेव्हा बघा अक्कादा मला मदत केल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला कसली मदत हवी?
आपल्याला कशाला कोणाची मदत हवी, पण वाड्यावर कोणत्या कारणामुळे जायचं तिथे, म्हणून फक्त हे मदतीचं कारण.
हे बघ तू काय करायचं ते, पण हे सगळं प्रकरण आपल्या अंगलट येणार नाही असं बघ. त्या वाड्यावर तुझा अपमान होता कामा नये.
मला चालेल, म्हणजे जिथे फायदा असतो ना तिथे मी निर्लज्ज असते. तुम्ही फक्त एक काम करा, त्या अजिंक्यला घोळात घ्या, त्याच्याशी चांगलं बोलायचं नाटक करा.
हां, अरे वा, म्हणजे इतके दिवस अजिंक्यकडे बघू सुद्धा नका असं सांगणारी तू आता अजिंक्यच्या प्रेमात पडा म्हणून सांगतेस, त्याच्याकडे बघा म्हणून सांगतेस.
त्याला बी कारण आहे हो तसं. माझी नजर कधी बी धोका खाणार नाही.
काय पाहिलंस तू?
पाहिलं नाही, पण खात्री आहे मला, त्या फॉरेनच्या नटवीचं आणि अजिंक्यचं काहीतरी सूत हाय.
काय?
बघायलाच नाही म्हणजे कळेलच तुम्हासनी.